बीड लोकसभा निवडणुकीसाठी आज गुरुवारी पंचावन्न इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक सुरू असून या संदर्भामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करणे सुरू आहे. याच पद्धतीने दररोज नामनिर्देशन पत्र दाखल केले जात आहेत. याच पद्धतीने आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी आज तब्बल पंचावन्न इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये एकूण नव्याण्णव अर्ज हे दाखल झालेले आहेत, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आज सायंकाळी सहा वाजता दिली आहे.